जय महाराष्ट्र. महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून प्रेमपूर्वक, आदरपूर्वक, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, chhaavaa चित्रपटावरून खूप वादविवाद सध्या आपल्या आजूबाजूला सुरू आहे. शिर्केंच्या वारसांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमधून त्यांनी थेट हल्ला केलेला आहे आणि असं सांगितलं आहे की शिर्के गद्दार अजिबातच नाहीत, शिर्केंनी गद्दारी केलेली नाही. गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांनी मुकर्रब खानाला संभाजी महाराज कुठे आहेत याची वाट दाखवली असं जे छायाचित्रण चित्रपटामध्ये केलं गेलं आहे हा धादांत खोटा इतिहास आहे आणि असं असल्याचं इतिहासामध्ये कुठे पुराव्यादाखल असेल तर ते सिद्ध करून दाखवावं, अन्यथा माफी मागावी आणि अब्रू नुकसानीचा दावा आता आम्ही करणार आहोत. या व्यतिरिक्त जे जे लोक आता शिर्केंना गद्दार म्हणत आहेत त्या सगळ्यांवरच आता अब्रू नुकसानीचा दावा करू असं शिर्केंतर्फे पत्रकार परिषद घेऊन सांगण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे तो म्हणजे सिल्वर ओकच्या ज्या भिंती आहेत ना, त्या भिंतींचे कान टवकारले गेलेले आहेत. आता तुम्ही विचार करत असाल की शिर्केंची पत्रकार परिषद, त्यांचा अब्रू नुकसानीचा दावा आणि सिल्वर ओकच्या भिंतींचे कान याचा नेमका काय संबंध आहे बाबा? तर मित्रांनो, शिर्के गद्दार आहेत, गद्दारांना शिक्षा झालीच पाहिजे आणि असा दावा इतर कोणी केलेला नाहीये. तर आतापर्यंत ब्रिगेडींना पोसणारे, छपरी टुकार इतिहासकारांना प्रोत्साहन देणारे अनेकांचे आधारवड, अर्थात तुमच्या लक्षात आलंच असेल कोणाचं नाव आता आमच्या जिभेवर येणार आहे ते, तेच आपले baramatiचे काका. baramatiच्या काकांनी दावा केलाय की शिर्के गद्दारच होते. विश्वास बसत नाहीये का? काकांच्याच तोंडून ऐका.
काय बोलायचं यांच्यात? त्यांनी बोलायला काय ठेवलं? काहीच ठेवले नाही. त्यांनी एकच गोष्ट ठेवली की त्यांनी एकच गोष्ट ठेवली, त्यांनी गद्दारी केली. आणि जो गद्दारी करतो, तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते. 350 वर्षाच्या पूर्वी, 350 वर्षाच्या पूर्वी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजीराजांची गणोजी शिर्क्यांनी गद्दारी केली, ती महाराष्ट्र विसरलेला नाही. गणोजीला आता सुट्टी नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही. आता एकच निकाल आहे उद्याच्या तुमच्या मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा एकच शब्द तुम्हाला आहे की या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांना 100% पराभूत करा, करा, करा हेच सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.
ऐकलं? आता हे जे शिर्केंचे वंशज आहेत हे sharad pawar यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार का? कारण दिलीप वळसे पाटील यांना विधानसभा निवडणुकीमध्ये पाडा पाडा पाडा, यांना पराभूत करा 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 असं ठासून सांगत असताना काका स्वतः बोललेले आहेत की 300-350 वर्षांपूर्वी chatrapati shivaji maharaj यांच्यानंतर chhhatpasambhaji maharaj यांच्यासोबत शिर्केंनी गद्दारी केली. गणोजी शिर्के गद्दार होते आणि गद्दारांना माफी नाही. ज्याप्रमाणे गणोजी शिर्केंनी chatrapati संभाजीराजे यांच्यासोबत गद्दारी केली त्याचप्रमाणे दिलीप वळसे पाटील यांनी देखील माझ्यासोबत गद्दारी केलेली आहे आणि गद्दारांना माफी द्यायची नसते तर गद्दारांना शिक्षा द्यायची असते. तेव्हा आता दिलीप वळसे पाटील यांना शिक्षा द्यायची वेळ आलेली आहे, तर या निवडणुकीमध्ये त्यांना पराभूत करा करा करा, गद्दारांना पाडा पाडा पाडा. तसंही आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक दिवसांपासून गद्दार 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 हा शब्द खूपच गाजतोय. खरं तर उबाठा गट फुटल्यानंतर गद्दार ह्या शब्दाला विनाकारण अकारण खूपच महत्त्व प्राप्त करून देण्यात आलेलं आहे. आता जो तो आपापल्या सोयीप्रमाणे वागत असतो. साधी गोष्ट आहे, एखादी गोष्ट एखादा व्यक्ती करतो आणि ती आपल्या मनाविरुद्ध असली की लगेच आपल्याला वाटायला लागतं की अरे हा तर गद्दार निघाला. अहो तो गद्दार कशाचा, तो त्याच्या सोयीनं वागतोय, तुम्ही तुमच्या सोयीनं वागत आहात. मग तुमच्या लेखी तो जर गद्दार असेल तर त्याच्या लेखी सुद्धा तुम्ही कुठे ना कुठे गद्दार असतातच ना. ठीक आहे, उद्धव ठाकरे यांच्या बाबतीतला हा जो मुद्दा आहे तो एका वेगळ्या व्हिडिओतून आपण मांडूया. मात्र आज काकांनी स्वतः शिर्केंना गद्दार म्हटल्याचं समोर आलेलं आहे. आता यावर ते इंद्रजीत सावंत काय प्रतिक्रिया देणार आहेत बरं? जे कोणी सोशल मीडियावर अनाजी पंत, दत्तोजी पंत, अनाजी पंत यांच्या नावाने ब्राह्मणांची हेटाळणी करतात ते आता यावर काही बोलणार आहेत का? मूळ मुद्दा असा आहे मित्रांनो की chatrapati shivaji maharaj यांनी जेव्हा स्वराज्याची निर्मिती करायला सुरुवात केली तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं की स्वराज्यामध्ये वतनदारी कोणालाही मिळणार नाही, सरदारकी मात्र मिळणार. तुम्हाला तुमचा हक्काचं जे तुमचं आहे ते देखील सगळं मिळणार, पण वतनदारी मिळणार नाही. आता शिर्केंनी या पत्रकार परिषदेमध्ये एक अजब दावा केला, तो म्हणजे की chatrapati shivaji maharaj यांच्या 300-350 वर्षा आधीपासून शिर्के राजे होते. खरं तर शिर्के राजे होते हा यांचा दावाच फोल आहे. त्याचं कारण असं आहे की राजा आपण त्याला म्हणतो ज्याचा राज्याभिषेक झालेला असतो. शिर्केंचा राज्याभिषेक झालेला होता याचा इतिहासामध्ये काही पुरावा असेल तर तो शिर्केंनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन सर्वांसमोर आणावा, अन्यथा आपण राजे होतो हे ह्यांनी साफपणे खोटं आहे असं मान्य करावं. असं कसं होऊ शकतं हो? वतनदार हे राजे कसे काय होऊ शकतात? बरं, शिर्केंचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे आमच्या परगण्याची आधीपासूनच वतनदारी होती, आमच्याकडे ती सुभेदारी होती, सरदारकी होती, म्हणजे छत्रपतींच्या आधीपासूनच. आता यांना ही वतनदारी म्हणा किंवा सरदारकी दिली कुणी? छत्रपतीच्या 300 वर्षां अगोदरपासून जर हे वतनदार होते तर ही वतनदारी यांना दिली कोणी, हा प्रश्न उपस्थित होतो ना. तर एकतर mughal असू शकतात, आदिलशहा असू शकतो किंवा निजाम असू शकतो. या तिघांपैकीच कोणीतरी एक असेल ज्याने शिर्केंना छत्रपतींच्या 300 वर्षां अगोदर वतनदारी दिली. म्हणजे ती वतनदारीच होती ना. तुम्ही काही तलवारीच्या पातीवर, तलवारीच्या जोरावर निजामाला झुकवून किंवा आदिलशहाला वाकवून किंवा मुघलांना फोडून वतन मिळवलेली नाहीयेत, तर तुम्ही त्यांच्याकडे मांडलिकत्व पत्करून वतनदारी मिळवलेली आहे, सरदारकी मिळवलेली आहे. आणि हे तुम्ही कसं नाकारू शकता? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे मित्रांनो की जेव्हा chatrapati shivaji महाराजांनी स्वराज्याची निर्मिती करायला सुरुवात केली तेव्हाच त्यांच्या लक्षामध्ये एक गोष्ट आली होती की आपली लोक आपल्यातच भांडत बसतात आणि हे व्हायला नको, याने स्वराज्याचं नुकसान होणार. आणि हे नुकसान टाळण्यासाठी प्रभू शिवरायांनी कृष्ण नीतीचा वापर करायला सुरुवात केला. आता हा वापर त्यांनी कसा केलेला आहे, तर त्यांनी सोयरिकी करायला सुरुवात केली सरदारांसोबत. याचा अर्थ असा आहे की सोयरिकी झाली की मग फंद फितुरी होणार नाही आणि स्वराज्याशी बैमानी कोणी करणार नाही. याच कृष्ण शिष्टाईचा एक नमुना किंवा एक प्रकार वापर म्हणजे शिर्केंसोबत छत्रपतींची झालेली सोयरीक. बरं, ही सोयरीक झाल्यानंतर शिर्के घराण्याचे मूळ पुरुष, म्हणजे जे सगळ्यात मोठे पुरुष असतात त्यांना मूळ पुरुष आपण म्हणतो, हे पिलाजीराव शिर्के स्वराज्यामध्ये सामील झाले.
होय, हा इतिहास आहे, नीट वाचा जरा. पिलाजीराव शिर्के हे स्वराज्यामध्ये सामील झाले आणि छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये सरदार देखील बनले. मग आता जर पिलाजी शिर्के स्वराज्यात सामील झालेले आहेत तर मग वतनदारी राहिली कुठे? कारण स्वराज्याचा पहिला नियम तर हाच होता ना की वतनदारी हा शब्दच काढायचा नाही म्हणून, आणि पिलाजीरावांना ते मान्य होतं, म्हणूनच तर पिलाजीराव स्वराज्यामध्ये सामील झाले. मग आता पिलाजीराव जेव्हा स्वराज्यात सामील झाले तिथेच हा विषय संपला ना. मग आता पुन्हा पुन्हा तीच गोष्ट कशासाठी बाहेर काढायची? त्या पलीकडे जाऊन एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की अण्णाजी दत्तो म्हणजेच अनाजी पंत हा नालायकच, ठीक आहे, त्याने गद्दारी केलेलीच, त्याने फितुरी केलेलीच, त्याने बैमानी केलेलीच आहे आणि त्याच्या बैमानीची, त्याच्या गद्दारीची आणि त्याच्या पापाची शिक्षा त्याला लगेच मिळाली 1681लाच. मित्रांनो माफ करा, 1681ला नाही, काळ थोडा पुढे मागे आहे हा. मात्र शंभूराजेंचा राज्याभिषेक झाल्यानंतर एक वर्षाच्या आतच अनाजी पंतला त्याच्या पापाची शिक्षा मिळाली. आता महत्वाचा मुद्दा असा आहे की एक अनाजी पंत नासका निघाला म्हणून त्याची अख्खी कम्युनिटी तशी असते का? अजिबातच नाही. बाजीप्रभू देशपांडे तसे होते का हो? नाही ना. त्या जाती समुदायाचे अनेक सरदार, अनेक सैनिक स्वराज्यासाठी होतेच ना, ज्यांनी आपलं रक्त सांडलेलं आहे आणि इमान राखलेलं आहे. त्याचप्रमाणे अनेक गद्दार स्वराज्यामध्ये होते, पण म्हणून एक गणोजी तसा होता किंवा एक कान्होजी तसा होता, एक पिसाळ तसा होता पिसाळलेला, म्हणून सगळेच तसे होते का? नाही ना. हा इतिहास आपण का विसरतो किंवा ही अत्यंत महत्वाची गोष्ट आपण का विसरत चाललोय आणि केवळ एक दोन उदाहरणं घेऊन आपण अख्ख्या कम्युनिटीला का टार्गेट करत सुटलेलो आहोत? व्हॉट्सअप आणि फेसबुक युनिव्हर्सिटी बंद झाली पाहिजे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की यावरूनच असे सगळे भ्रामक विचार पेरले जातात. आपल्याकडे तशी सुद्धा हल्ली वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे, त्यामुळे अनेकांचा ह्या व्हॉट्सअप फेसबुक युनिव्हर्सिटीवरच जास्त विश्वास बसायला लागलेला आहे. हे कमी झालं पाहिजे. इतिहासाची पानं आपण थोडीशी चालली पाहिजे आणि आपण आपल्या तर्कशुद्ध बुद्धीने याचा विचार केला पाहिजे. असो, बरेचसे मुद्दे ह्या एकाच व्हिडिओमध्ये कव्हर झालेले आहेत. काकांनी सुद्धा शिर्केंना गद्दार म्हटलेलं आहे, हे सुद्धा कव्हर झालेलं आहे. आता शिर्के यावर काय प्रतिक्रिया देतात, इंद्रजित सावंत यावर काय प्रतिक्रिया देतात, हे बघणं पण खूप महत्वाचं आहे. खरं तर हा व्हिडिओ जो काकांचा होता हा विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यानचा होता.
मात्र आता हा व्हिडिओ खूप गाजतोय बरं का सोशल मीडियावर आणि कदाचित आता वृत्तवाहिन्यांवर काकांच्या याच विधानाला घेऊन खमंग किंवा सवंग चर्चा होणार आहे. तेव्हा तयार रहा न्यूज चॅनलवरची पोपटपंची ऐकण्यासाठी, अनुभवण्यासाठी. मात्र आम्हाला खात्री आहे की आपल्यातले अनेक जण असे आहेत ज्यांना न्यूज चॅनलवर चालणारे हे जे चर्चासत्र असतात तो घाणेरडा प्रकार अनेकांना आवडत नाही. घाणेरडा प्रकार यासाठी, त्याचं कारण असं आहे की चार लोक पॅनलवर बसलेले असतात, चौघही एकाच वेळी बोलायला लागतात, त्यात अँकर सुद्धा ओरडायला लागतो, त्यामुळे नेमकं कोण काय बोलतंय हेच कळत नाही. ह्यांचा हा टाइमपास आहे ॲक्च्युली. यांना कुठलाही मुद्दा व्यवस्थित मांडायचा नसतो, फक्त यांना चमकोगिरी करायची असते आणि लोकांना भ्रमात ठेवायचं असतं, म्हणून हे सगळे उद्योगधंदे केले जातात, बाकी काहीही नाही. शांतपणे कुठलंही चर्चासत्र झालेलं एकदा तरी दाखवून द्या. मात्र आता काकांच्या ह्या विधानाचा दाखला देत अनेक वृत्तवाहिन्या पुन्हा एकदा चर्चासत्र घडवण्याच्या तयारीत आहेत. कदाचित आज संध्याकाळपासूनच ते सुरू होणार आहे. असो, ज्यांना बघायचं त्यांनी बघा, ज्यांना नाही बघायचं त्यांनी नका बघू. शेवटी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र मूळ मुद्दा असा आहे की काकांच्या या व्हिडिओला समोर आणल्यानंतर, म्हणजे अनेकांनी समोर आणल्या, आम्ही एकटेच आहोत अशातला भाग नाही आहे, अनेकांनी समोर आणलेला आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर शिर्केंची पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी सुरू झालेली आहे. नंबर स्क्रीनवरही आहे, या स्क्रोलमध्ये सुद्धा आम्ही दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे. प्रपंच परिवाराच्या या व्हॉट्सअप क्रमांकावर फक्त आम्हाला मेसेज करा, आम्ही तुम्हाला त्याचा रिप्लाय देऊ आणि आपण सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी नेमकी कशी होणार आहे याची चर्चा व्यवस्थितपणे करूया. तेव्हा लवकरात लवकर या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. महाप्रपंच आणि hindu प्रपंच या प्रपंच परिवाराच्या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी खूप आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रंगतदार आणि असरदार असे राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओज बघण्यासाठी बघत रहा तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल महाप्रपंच. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.